नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फारूख शेख, Aeon IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपले स्वागत करतो. आज जो टॉपिक आपण अभ्यासणार आहोत तो आहे उभयान्वयीअव्यय. आणि उभयान्वयीअव्यय या टॉपिकवर काय असेल तर प्रत्येक एक्झाममध्ये प्रश्न असतातच, सरळसेवा ते rajyseva यामध्ये प्रश्न यावर विचारले जातात. ओके, आपण सोप्या पद्धतीने आणि सहज पद्धतीने आणि जमेतो ट्रिकच्या आधारे सुद्धा याला समजून घेण्याचा प्रयत्न करू. ओके, उभयान्वयीअव्यय जर सांगितलं असेल, मुख्यतः या संबंधी जर विचार केला असेल तर उभयान्वयीअव्यय म्हणजे काय, तर आपल्याला ही बाब जाणून घेणं गरजेचं असेल की उभयान्वयीअव्यय म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा अधिक शब्द, ओके, किंवा वाक्य. बघा लक्षात ठेवा, शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी, अविकारी म्हणजे लक्षात ठेवा जो बदलत नाही, अशांना काय म्हणतात, अशा शब्दांना उभयान्वयीअव्यय म्हणतात. ओके, एक्झाम पाटील काय असेल तर व्याख्या सुद्धा विचारल्या जातात, म्हणून ही बाब माहिती असणं गरजेचं आहे. जर विचार करता येईल तर उभयान्वयीअव्ययाचे एकूण जर सांगितलं असेल तर मुख्य प्रकार किती, तर मुख्य प्रकार काय असेल तर दोन आहेत. ओके, त्यापैकी कोणते, तर प्रधानत्व सूचक उभयान्वयीअव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयीअव्यय. आता लक्षात ठेवा, जो प्रधानत्व आणि गौणत्व असं का डिवायडेशन करणं गरजेचं होतं, कारण काय, कारण की वाक्यसुद्धा असे असतात. बघा, शब्दाबद्दलचा मुद्दा नाही आहे, नेमका मुद्दा आहे वाक्याबद्दलचा. वाक्यसुद्धा असे असतात ज्या आधारे असं म्हणता येईल की वाक्यांचं प्रमुख कोण वाक्य आणि दुय्यम वाक्य कोणतं, म्हणजे मग कसं म्हणता येईल तर प्रधान वाक्य कोणतं आणि गौण वाक्य कोणतं, असं काय असेल तर घटक दोन पडतात. मुख्यतः हे समजून कसं घ्यायचं, लक्षात ठेवा, जो मुख्य जो वाक्य स्वतंत्र स्वतः काय असेल तर असेल, ज्याला स्वतःची काय असेल तर अर्थ सांगण्याची कुवत त्याच्यामध्ये होतो, ज्याद्वारे काय असेल त्याच्यामध्ये अर्थबोध होतो, त्यांनाच काय असेल तर प्रधानत्व सूचक म्हणतात आणि ते त्यांचा दर्जा हा समसमान असतो. ओके, याचा जर अपोजिट विचार केला असेल तर जे याच्यामध्ये पॉझिटिव्ह गुण आहे ते गुण काय असेल इकडे गौणत्वामध्ये निगेटिव्ह आहे. कसे काय, तर लक्षात ठेवा, जो इथे स्वतंत्र असतात हा दुसऱ्यावर काय असेल तर अवलंबून असतो. म्हणजे असं म्हणता येईल याची कंडिशन कशी असते, तर जसं हा इंजिन असेल तर हे मागचे काय असेल तर डब्बे आहेत. ओके, जोपर्यंत इंजिन जाणार नाही त्याच्या मागे काय असेल तर डब्बे जाणारच आहेत, तर डेफिनेटली यावर काय असेल ते डिपेंड असतात, म्हणून याला गौणत्व म्हटलं गेलं आहे. ओके, इकडे याचा अर्थबोध होतो, याचा अर्थबोध होत नाही. आणि इथं विचार केला असेल यांना दोघांना समान दर्जा आहे, परंतु याला असमान दर्जा आहे. का, कारण की इंजन आणि म्हणजे रेल्वेचा इंजन आणि त्याचे डबे यामध्ये फरक आहेच, कारण की इंजिनमध्ये जे काही मशीन लागली आहे त्याच्या आधारे तो त्यांना खिचण्याचा प्रयत्न करतो. म्हणून पॉवरफुल कोण आहे तर प्रधानत्व सूचक काय असेल हा सर्वात महत्त्वाचा मुख्य प्रमुख पडतो. ओके, जर विचार करता येईल तर आपण उदाहरणाद्वारे याला समजून घेऊ. बघा लक्षात ठेवा, जो इथे उदाहरण दिलं आहे, उदाहरण बघा, जो विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. बघा, पहिला हा एक वाक्य आहे आणि दुसरा हा एक वाक्य आहे. बघा, मी हे सांगितलं असेल दोन शब्द किंवा त्यापेक्षा जास्त शब्द किंवा त्यापेक्षा दोन किंवा त्यापेक्षा जास्त वाक्यांना जोडतो. बघा, दोन किंवा त्यापेक्षा जास्त वाक्य इथे दिलेले आहेत, म्हणजे आपल्याला समजून घ्यायचं असेल विजा चमकू लागल्या, पावसाला सुरुवात झाली, मी दोन्ही वाक्य बोलताय, तुम्हाला काय असेल तर याचं पूर्ण चित्र दिसत आहे, डोक्यामध्ये काय असेल याच्याबद्दलची माहिती पूर्ण आलेली असेल. असं कुठेतरी काय असेल तर अटकाव आला आहे का, नाही. म्हणजे दोन्ही एकमेकापुरती काय असेल तर मुख्यतः हे जर सांगितलं असेल तर हे स्वतंत्र अर्थ दर्शवत आहे. म्हणजे मी जर विजा चमकू लागल्या आणि गावकरी काय असेल तर घरामध्ये लपून बसले असंही म्हणू शकता. जर सांगितलं असेल तर विजा चमकू लागल्या आणि वाऱ्याला काय असेल तर जोरदार वारा वाहू लागला असंही म्हणू शकता. अथवा असं म्हणू शकता की मुख्यतः जसं म्हटलं की मोर नाचू लागले आणि पावसाला सुरुवात झाली. म्हणजे यासोबत मला कोणतंही वाक्य जो स्वतःचा स्वतंत्र अर्थ स्पष्ट करत असेल तो तुम्ही याच्यामध्ये जोडू शकतो. यामध्ये कोणी कोणावर डिपेंड नसेल. परंतु बघा इथे, बघा इथे डिपेंडेबन्सी येते. काय बघा 1 किलोमीटर म्हणजे याचा अर्थ असा आहे बघा की याला या 1 किलोमीटरला हे जे बनत नाही तोपर्यंत काय असेल तर हे वाक्य बनणार नाही अथवा हे वाक्य येणार नाही. कसं काय? या 1 किलोमीटरमध्ये अर्थ होतो परंतु याला स्पष्टीकरणासाठी काय असेल याची गरज असेल. नेमका हा वाक्य कोणावर डिपेंड आहे याच्यावर, म्हणजे इंजन कोण आहे रेल्वेचा हा आहे आणि डब्बे कोणते आहेत तर हे आहेत. म्हणजे असं म्हणता येईल की 1 किलोमीटर म्हणजेच काय असेल तर 1000 मीटर. याचा अर्थ असा आहे की या 1 किलोमीटरवर हा काय असेल तर पूर्णतः मुख्य अर्थ स्पष्ट करतो, परंतु याच्यावर कोण डिपेंड आहे तर 1000 मीटर हे काय असेल तर याच्यावर डिपेंड आहे. का अर्थ डिपेंड आहे? कारण की याच्याशिवाय हे येणार नाही. हे पूर्ण एकटे आले तर अर्थ मिळणार नाही, कारण की 1000 मीटर म्हटलं तर याचा अर्थ मिळत नाही, परंतु 1 किलोमीटर म्हटलं तर एक डेफिनेटली कन्सेप्ट क्लिअर होते की बाबा यामध्ये 1000 मीटर असतील. म्हणजे यामध्ये काय असेल तर याला मी प्रधानत्व सूचक जे असतात त्यांना पॉझिटिव्ह साईन देईन आणि जे गौणत्व सूचक असतात त्यांना मी निगेटिव्ह साईन देईन, असं लक्षात ठेवा. कारण की नेमकं हे पूर्णत्व आहे, यांना गरज आहे, कोणाची? यांची गरज आहे. आणि याच आधारे मुख्य प्रकार उभयान्वयीमध्ये 2 पडतात. ओके, तसंच जर विचार केला असेल तर यामध्ये विचार करता आपल्याला असं दिसून पडेल की पुढे जर विचार करेल तुम्हाला इथे दिसेल की एक मिनिट, ओके, तर यामध्ये तुम्हाला दिसून पडेल उभयान्वयी अव्ययमध्ये काय असेल तर मुख्यतः प्रमुख काय असेल तर मुख्य 2 आहे प्रकार. जर प्रश्न विचारला तर 2 लक्ष ठेवायचो. आणि तसेच काय असेल तर प्रधानत्व सूचकमध्ये सुद्धा काय असेल त्याचे काही पोट प्रकार पडतात. तर पोट प्रकार किती आहे तर याचे 4 प्रकार आहे. म्हणजे मुख्यतः याच्यामध्ये सुद्धा काय असेल तर 4 प्रकार डिवाइड केले गेले आहे. का? कारण की जर मी इथे विचार केलं तर बघा मागच्या वाक्यामध्ये आपण जाणून घेतलं असेल तर इथे दिसेल तुम्हाला इथे आणि दिसत आहे. ओके, म्हणजे हा वाक्य दोन वाक्यांना जोडण्यासाठी आला आहे आणि हा कशा पद्धतीची भूमिका निभावत आहे तर नेमका दोन स्वतंत्र वाक्याला जोडत आहे, म्हणून याला एका वेगळेच काय असेल तर वेगळ्या प्रकारामध्ये टाकावं लागेल. इथे बघा म्हणजे म्हटलं आहे, म्हणजे हा एक पूर्ण वाक्य जो अर्थबोध करताय म्हणजे एक प्रधानत्वबोधक काय असेल तर वाक्य आहे आणि दुसरं गौण वाक्य, या दोघांना जोडण्यासाठी आला आहे. म्हणून याच्या आधार सुद्धा काय असेल तर तुम्हाला अशा म्हणजेला सुद्धा वेगळ्या प्रकारे काय असेल तर वेगळ्या बाजूमध्ये मांडलं गेलं आहे, म्हणून आपल्याला यांचा डिवायडेशन आपल्याला इथे सुद्धा काय असेल तर दिलं गेलं आहे. ओके, ही एक बाब लक्षात ठेवा. जो एक्झाममध्ये काय असेल तर यांच्या प्रकारावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणजे प्रकार कोणते तर उभयान्वयीचे मुख्यतः प्रकार किती आहेत तर मुख्य प्रकार म्हटलं तर 2, आणि त्यापैकी जर सांगितलं असेल तर प्रधानत्व बोधक जे असतात प्रधानत्व सूचक त्यांना किती पोट प्रकार आहे तर 4 पोट प्रकार आहे, त्याला सनविप म्हणून लक्षात ठेवा जो. आणि गौणत्व सूचक जे असतात त्यांचे किती पोट प्रकार, त्यांना सुद्धा 4 पोट प्रकार आहे, त्याला स्वका उस असं लक्षात ठेवा जो. ओके, ट्रिक्स यासाठी लक्षात ठेवा कारण की यांचा जमलिंग नाही व्हायला पाहिजे, हे यामध्ये त्यामध्ये सरमिसळ नाही व्हायला पाहिजे. ओके, म्हणून लक्षात ठेवा जो सनविप आणि इकडे लक्षात ठेवा स्वका उस. नेमका याच्यामध्ये लक्षात ठेवा जो की स वरून समुच्चयबोधक, न वरून न्यूनत्व, व्ही वरून विकल्प, प वरून परिणामबोधक. आणि जर सांगितलं असेल इथे स्वमधून काय असेल तर स्वरूपबोधक, का वरून कारक बोधक, उ वरून उद्देशबोधक आणि स वरून काय असेल तर संकेतबोधक. आता जर एक्झाममध्ये पुन्हा सुद्धा प्रश्न येतात की दिलेल्या वाक्यातील गौण वाक्य कोणते अथवा दिलेल्या वाक्यातील प्रधानत्व वाक्य कोणते, तर लक्षात ठेवा जो हे ओळखता वेळेस तुम्हाला मी पूर्व सांगितलं गौणत्व सूचक कधीही आणि सॉरी प्रधानत्व सूचक कधी काय असेल तर प्लसने दर्शवायचं आणि गौणत्व सूचक काय असेल तर कधीही मायनसने दर्शवायचं. म्हणजे यामध्ये जेही पहिला आणि दुसरा जो वाक्य येईल तर हे सर्व वाक्य लक्षात ठेवा जो याचाही पूर्ण वाक्य असेल अर्थ देणारा, याला सुद्धा पूर्ण वाक्य असेल, याचं सुद्धा पूर्ण वाक्य असेल अर्थ देणारा, याचं सुद्धा पूर्ण वाक्य असेल. म्हणजे असं म्हणता येईल की सर्वांमध्ये काय असेल तर प्लस प्लस साईन यासाठी येतील, कारण की सर्वांचे जे काही जोड असेल ते कशाद्वारे आधार प्रधानत्व सूचकांची जोड आहे ते मुख्यतः हे समुच्चयबोधक याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू काय असेल तर पोट प्रकार आहे, म्हणून सर्वच काय असेल तर वाक्य हे काय असेल तर प्रधानत्व सूचक असतील. ओके, म्हणून यामध्ये जर वाक्य विचारलं गेलं, दोन वाक्य जर सांगितलं असेल की राम गावाला गेला आणि श्याम त्याच्या मागे मागे गेला, तर जर सांगितलं असेल तर आणि म्हटलं तर यामध्ये पहिलं वाक्य आहे श्याम म्हणजे राम गावाला गेला तोही पूर्ण अर्थ देत आहे, ठीक आहे, आणि श्याम त्याच्या काय असेल तर मागे गेला हा सुद्धा काय असेल पूर्ण अर्थ देत आहे. म्हणून असं म्हणता येईल की या दोघांमध्ये आपल्याला प्रधानत्व सूचक काय असेल तर वाक्य दिसत आहे. इथे बघा, इथे थोडा फरक पडेल, म्हणजे इथे स्वरूपबोधकमध्ये काय असेल तर प्रथम जर सांगितलं असेल पहिला वाक्य आणि दुसरा वाक्य, यामध्ये पहिला वाक्य काय असेल पूर्ण अर्थ देणार असेल, परंतु दुसरा वाक्य काय असेल यावर डिपेंड असेल. ओके, म्हणजे असं जर प्रश्न आला तर यामध्ये गौणत्व वाक्य विचारलं गेलं तर दुसरं जो वाक्य मिळत आहे तो गौणत्व वाक्य असेल. ओके, जर तिसरं जर सांगितलं असेल तर कारकबोधकमध्ये सुद्धा पहिला पूर्ण अर्थ असतो, दुसरा काय असेल तर कारण दर्शवत आहे म्हणून गौणत्व असेल. उद्देशमध्ये काय असेल तर उद्देश स्वतःच काय असेल तर गौणत्व असतो आणि दुसरा जो वाक्य असेल तो पूर्ण प्रधानत्व असेल. ओके, आणि संकेतबोधकमध्ये सुद्धा काय असेल तर पहिला अट आली तर समजून जायचं की संकेत आलं आणि संकेत जिथे येते ते सुद्धा काय असेल तर गौणत्वदर्शक वाक्य असेल आणि मुख्यतः इथे जर सांगितलं असेल तर दुसरा जो वाक्य असेल तो प्रधानत्व असेल. ओके, तुम्हाला जर सांगितलं असेल हे पुढे कळेलच. नेमका जर असं म्हणता येईल की यानंतर या प्रकारामध्ये, या चार प्रकारामध्ये ट्रिकच्या आधारे कशा पद्धतीने आपण याला समजून घेऊ, लक्षात ठेवा. जो ट्रिकच्या आधारे याला समजून घेण्यासाठी लक्षात सारखी आपली काय असेल तर आपण सरळ विपास लक्ष द्यायचं तर समुच्चयबोधक, न्यूनत्वबोधक, विकल्पबोधक आणि परिणामबोधक हे चार काय असेल तर याचे पोट प्रकार आहे. याला समजून कसं घ्यायचं बघा, मुलं एकतर काय असेल हे पूर्ण रट्टा करतात, हे पाठ करतात, परंतु असं होते की पाठांतर केल्यानंतर कधी कधी काय असेल तर प्रश्न चुकतात. का चुकतात? कारण की आपण मुख्यतः याची जे म्हणतात ना कन्सेप्ट क्लॅरिटी आहे ते नसते. जर लक्षात ठेवा, जो मी इथे तुम्हाला सोप्या पद्धतीने आणि सहज पद्धतीने यांना कसं ओळखायचं हे सांगेल. ठीक आहे, लक्षात ठेवा. असं समुच्चयबोधकमध्ये सांगितलं असेल की वाक्य कोणतं आलं तर आणि व शिवाय आणखी न व असे खूप काही शब्द दिले आहेत, तेवढे पाठ करायचे का? नाही. आयोग मुख्यतः काय असेल तुम्हाला जो प्रश्न विचारणार आहे त्यामध्ये मुख्य कन्सेप्ट जर माहीत असेल तर याला पाठांतराची या शब्दांची सुद्धा गरज पडणार नाही. कसं काय बघा, समुच्चयामध्ये काय असेल तर लक्षात ठेवा जो की कधीही प्लसचा साईन असतो, म्हणजे आपण कोणतीही गोष्ट ॲड करतो. लक्षात ठेवा, समुच्चय म्हणजे काय असेल त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कोणत्याही काय असेल तर वाक्यांना इथं ॲड करत जा. आणि मला जर काही बाब सांगायची असेल तर मी आणि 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 लावतो, ओके, आणि लावतो, आणि लावतो याचा अर्थ आहे की जर सांगितलं असेल तर बघा इथे सांगितलं वारा सुटला आणि पावसास सुरुवात झाली, वारा सुटला आणि मोर नाचू लागले, ठीक आहे, वारा सुटला आणि मुलं काय असेल तर आपल्या घरी पडाली. तर असं काय सांगायचं मला, इथे कोणतं वाक्य जोडलं तर मला ॲड करायचं आहे, ॲडिशनल सांगायचं असेल तर समजून जायचं की तो समुच्चयमध्ये येतो. ओके, न्यूनत्वमध्ये काय असेल, न्यूनत्वमध्ये काय असेल तर पहिल्या वाक्यामध्ये काही कमीपणा असेल तर दुसऱ्या वाक्यामध्ये काय असेल, काही सकारात्मक बाब सांगितली असेल, अथवा पहिल्या वाक्यामध्ये काय सकारात्मक बाब असेल तर दुसऱ्या वाक्यामध्ये काय असेल तर कमीपणा सांगितलं असेल. म्हणजे हे काय असेल तर अपोजिट आहे. म्हणजे नेमका काय असेल तर न्यूनत्वबोधक म्हणजे काय, मुख्यतः अपोजिट, विरुद्धार्थी बाब येथे येतात. विरुद्धार्थी बाब कसं काय, म्हणजे मी जर कोणासमवेत काय असेल तर बाब सांगत आहो, कसं काय, तर सांगितलं असेल की रमेश खूप हुशार आहे परंतु खूप स्वार्थी आहे. तर मी हुशार आहे त्याचे काय असेल तर पॉझिटिव्ह बाब सांगितली, परंतु लावून काय केलं त्याला निगेटिव्ह बाब सुद्धा सांगितलेली आहे. म्हणजे इथे काय असेल दोन गोष्टी काय असेल तर कॉन्ट्रास्ट होत आहे, विरोधाभास होत आहे. म्हणून याच्यामध्ये काय असेल हे पण परंतु किंतु परंतु हे लक्षात ठेवायचं की बाबच नाही, सिंपल गोष्ट लक्षात ठेवायची. एका साईडला काय असेल तर त्याला चढवलं आहे, दुसऱ्या साईडला काय असेल धडाम खाली पाडला आहे, असं दिसलं तर समजून जायचं की बाबा या वाक्यामध्ये काय असेल तर न्यूनत्वबोधक आहे. बघा याच्यामध्ये काय मरावे परंतु परी कीर्तिरूपी उरावे. बघा मरावे आणि उरावे याच्यामध्ये काय सांगितलं आहे, मरावे हे निगेटिव्ह बाब सांगितली आहे आणि उरावे काय असेल पॉझिटिव्ह बाब सांगितले आहे. मी तेच सांगितलं रमेश खूप हुशार आहे, ओके, परंतु खूप स्वार्थी आहे. बघा रमेश खूप हुशार आहे पॉझिटिव्ह बाब आहे, परंतु खूप स्वार्थी आहे, परंतु सांगितलं असेल तर निगेटिव्ह बाब आहे. म्हणून इथं काय असेल, इथं एक काय असेल तर चढवण्याची बाब येते आणि एक काय असेल तर खाली उतरवण्याची बाब येते. ओके, तर यामध्ये न्यूनत्वमध्ये काय असेल तुम्हाला विरोधाभास दिसेल. नेमका काय असेल तर यामध्ये तुम्हाला कशाची बाब दिसेल तर दोन गोष्टी कॉन्ट्रास्ट होताना दिसतील. ओके, विकल्पामध्ये काय असेल तर ऑप्शन, तुम्हाला ऑप्शन दिले असेल हा की तो, हा की तो. जेव्हा असं दिसतंय दोन हात इकडे तिकडे काय असेल हलताय, हा की तो, तर समजून जायचं की याच्यामध्ये काय असेल तर दोन तुम्हाला ऑप्शन दिले आहे, चॉईस दिले आहे. याच्यामध्ये काय येणार आहे तुम्हाला चॉईस मिळणार आहे. चॉईस कधी काय असेल तर दोन असतात, त्यापैकी ही पाहिजे की ती पाहिजे. ओके, इथं म्हटलं आहे तू चहा घेणार की कॉफी. बघा चहा आणि कॉफी, इथे चहा आणि इथे कॉफी, तुमची चॉईस आहे. तर यामध्ये काही लक्षात ठेवायचं, विकल्पमध्ये काय लक्षात ठेवायचं, फक्त चॉईस अँड चॉईस. ओके, बघा इथे ॲड, इथं काय असेल तर कॉन्ट्रास्ट, इथे काय असेल तर चॉईस. ओके, नंतर सांगितलं परिणामबोधक. परिणामबोधकमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे हे बघा मी हे सांगतो की तुम्ही शब्द पाठ करू नका, का शब्द पाठ करून घोळ कराल, का होते कारण की कितीही पाठ केलं तरी बघा म्हणून सबबी असतो आणि याच्यामध्ये उद्देशमध्ये सुद्धा म्हणून सबबी असतो जातात, मग काय हे सारखे दिसतात तेव्हा गडबड होऊ शकते. ओके, मी सांगितलं तुम्हाला याला ओळखायचं कसं, तर लक्षात ठेवा जो परिणामबोधकमध्ये काय असेल तर लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. पहिला वाक्य खूप महत्त्वाचं आहे, मी जे सांगतो याकडे लक्ष द्या, ज्याचा पहिला वाक्य महत्त्वाचं त्यावर फोकस करत जा. ओके, मी आणि ज्याचं दुसरं वाक्य महत्त्वाचं सांगितलं त्याच्याकडे फोकस करायचं. इथे काय सांगितलं आहे मी, याच्यामध्ये पहिला वाक्य आहे, लक्षात ठेवा, जो घटना इथं परिणाम झाली आहे, घटना घटना ही तुम्ही जर सांगितलं असेल हे मानवसुद्धा काय असेल तर स्वतःच्या मर्जीने घडवू शकतो आणि निसर्गासुद्धा घडतात. त्याच्यामध्ये काय असेल तर म्हणजे मुख्य असं म्हणता येईल की निसर्गातसुद्धा घटना घडतात आणि मानवाद्वारे सुद्धा काही घटना घडतात. तर घटनावर काय असेल तर आपला कंट्रोल असतो का? मानव जर स्वतः करत असेल तर त्याचा कंट्रोल होऊ शकतो, परंतु निसर्ग करत असेल तर डेफिनेटली त्याच्यावर कंट्रोल नसते. जसं सुनामी येत असेल तर त्याच्यावर कंट्रोल कोणाचा नाही आहे. तर यामुळे असं म्हणतात की कोणती घटना घडली आणि त्याचा परिणाम काय असेल तर पुढे होत आहे, तर साहजिकच आहे. पहिली बाब लक्षात ठेवा, जो घटना घडत आहे म्हणून काय असेल तर असं घडलं. बघा, त्याला आज बरे नव्हते म्हणून तो खेळायला आला नाही. डेफिनेटली ही नैसर्गिक बाब झाली की बाबा त्याला काय असेल तर बरं नव्हते म्हणून काय असेल तो खेळायला आला नाही. म्हणजेच काय असेल, हे लावलं हे विचार सोडा, महत्त्वाचे आहे की बाबा हे पहिले घटना घडली जी त्याच्या हाती नव्हती. ओके, जर त्याच्या हाती असती तर तो काय असेल तर सदैवच बरा राहिला असता. तर नेमका काय असेल तर दिसून पडेल ना, कोरोना काळामध्ये, कोरोनाच्या कालावधीमध्ये खूप काय असेल तर लोक मरण पावले, म्हणजे नेमका ही घटना घडली त्याचा परिणाम झाला की काय असेल तर मी म्हटलं ना कोरोना काळामध्ये खूप काय असेल तर त्रास झाला, म्हणजे मुख्यतः कोरोनाच्या काळामध्ये खूप लोकांना त्रास झाला, म्हणून आज लोक काय असेल तर परिस्थितीपासून तंग झालेले आहेत. तर ऑब्वियसली तर म्हणून म्हटलं असेल तर मी त्याचा परिणाम झाला. ओके, इकॉनॉमिकल काय असेल तर क्रायसिस आले तर डेफिनेटली यामध्ये काय असेल त्याचा परिणाम झाला. तर कोणती घटना घडली म्हणजे मुख्यतः कोणती घटनेची बाब आली तर साहजिकच आहे लक्षात ठेवायचं, त्याच्यानंतर त्याचा परिणाम होणार आहे आणि म्हणून याने जोडलं गेलं आहे. तर महत्त्वाची इथं आहे पहिली गोष्ट जी कोणती आहे तर घटना. ओके, काही घटना घडली त्याच्यानंतर त्याचा परिणाम होणार आहे. ठीक आहे, एक वेळा रिपीट करता आहोत, समित लक्षात ठेवा, जो याच्यामध्ये काय असेल तर समुच्चयबोधकमध्ये ॲड करायचं आहे. इथे तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिसतील. ठीक आहे, एकच चढवलं गेलं आहे आणि दुसऱ्याला काय असेल तर धडाम खाली उतरवलं गेलं आहे. इथे तुम्हाला चॉईस आहे, हा घेणार की बाबा हा. आणि इथे जर सांगितलं असेल घटना तुमच्या हाती आहे नाही घडवणं, नेमका तुमच्या हाती घडू शकते, नाहीतर काय असेल तर निसर्गात घडतात. नेमका या आधारे हे वाक्य वाचायचं, ही घटना काय असेल स्वतः घडवली आहे की निसर्गाने घडवली आहे, तर डेफिनेट लक्षात ठेवा, निसर्गाने घडवली आहे म्हणून काय असेल त्याचं उत्तर परिणामबोधक असेल. ओके, आणि यानंतर जर सांगितलं असेल, याच्यानंतर जर दुसरे प्रकार विचार केला असेल तर हे दिलेले आहे यापैकी, तर यामध्ये दिल्यापैकी हे प्रकार बघा. आणि याच्यामध्ये जर सांगितलं असेल तर आपण याला सुद्धा सोप्या पद्धतीने समजून घेऊ. बघा इथे सांगितलं गौणत्व सूचक. गौणत्व सूचक म्हणजे काय असेल तर दुय्यम, म्हणजे दुय्यम, त्याच्यामध्ये स्वका ऊस लक्षात ठेवा जो मी तुम्हाला सांगितलं आहे. सोबत सांगितलं असेल स्वरूपबोधक, लक्षात ठेवा जो इथे सुद्धा महत्त्वाचा कोणता आहे स्व. स्व म्हणजे काय असेल तर स्वतःबद्दल माहिती सांगणारा, स्वतःची काय असेल तर व्हॅल्यू दाखवणारा, म्हणजे इथं काय असेल तर स्व खूप महत्त्वाचा आहे. हा नसला तर असं म्हणता येईल की हा इंजन आहे आणि रूप काय त्याचा काय असेल तर डब्बे आहेत, म्हणजे स्पष्टीकरण काय असेल देण्यासाठी यांची गरज पडते. आणि बघा इथे जर सांगितलं असेल गुरुजी म्हणाले की पृथ्वी गोल आहे, अरे गुरुजी म्हणाले की, तर साहजिकच आहे गुरुजी बोलणारच नाही तर मला कळणार का? म्हणजे गुरुजीच्या बोलण्यावर काय असेल आम्ही सगळे काय असेल तर गांभीर्याने बघता की बाबा काय म्हणताय. इथं म्हटलं गुरुजींनी पृथ्वी गोल आहे, होऊ शकतात गुरुजी म्हटलं असते की सूर्य काय असेल तर पूर्वेकडून उगवतो, होऊ शकतं गुरुजीच्या मनात आलं म्हटलं असतं की बाबा भारत काय असेल तर आशिया खंडातला देश आहे, तर डेफिनेटली इथे काय म्हणणार आहे हे यांच्या याच्यावर अडकून होतो आम्ही, म्हणून हे स्वरात स्वतः काय असेल तर रूप दर्शवतात, म्हणजे यांची माहिती काय असेल तर महत्त्व असेल. म्हणजे हे आल्याशिवाय, म्हणजे हा इंजिन समोर गेल्याशिवाय हे डब्बे मागे काय असेल तर त्याच्या मागे जाणार नाही, म्हणून लक्षात ठेवा जो स्वरूप म्हणजे काय असेल तर स्वतःबद्दलची माहिती सांगणे, स्व म्हणजे स्वतःबद्दलची माहिती सांगणे, आणि समोर काय असेल तर ती बाब काय असेल तर अडकलेली आहे. मग अशी म्हटलं होतं की एक पैसा म्हणजे 100 जर सांगितलं असेल तर आणि असं काही म्हटलं गेलं आहे तर डेफिनेटली त्याच्याबद्दलची माहिती पुढे दिलेली आहे. ओके, जर मी यामध्ये सांगितलं एक डझन म्हणजे काय असेल तर 12 वस्तू, पण त्याच्यासमोरची माहिती दिली गेली आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा, जो हे काय असेल तर स्वरूप, तर मुख्य त्याचा रूप दर्शवला आहे. ओके, कारक बोधकमध्ये काय असेल तर लक्षात ठेवा, इथेच महत्त्वाचं आहे कारण, कारण की आपण काय असेल तर कारण कधीही काय असेल तर दुय्यम ठिकाणी असते. जेही घटना घडतात त्याचं कारण नंतरच कळते. बरोबर, CID तर बघता ना, त्याच्यामध्ये माहीत असेल ना की पहिले घटना घडून जाते नंतरच काय असेल त्याचं कारण माहीत होते. तर डेफिनेटली इथं काय असेल तर त्याचा परिणाम घडतो, म्हणजे खून होऊन जातो, नंतर काय असेल हा परिणाम झाला, त्याचं काय असेल तर कारण पुढे घडतो. तर लक्षात ठेवा, इथे कारण काय असेल तर सेकंड नंबरवर ठेवायचं. जिथे कारण दिसलं बघा त्याला शिक्षा झाली, कारण बघा कारण इथं आला, कारण आला तर डेफिनेटली काय असेल तर इथे कारकबोधक, कारण याचं सोडवणं सोपं आहे, नावामध्येच काय असेल तर कारक आहे. ओके, ही बाब लक्षात ठेवा. उद्देश, बरोबर आहे. उद्देश बघा, आपल्या जीवनाचा जो उद्देश असेल तो प्रथम स्थानी आपण ठेवायचं, ते काही असो. ओके, तर सांगितलं असेल अधिकारी बनावा म्हणून त्याने काय असेल तर खूप प्रयत्न केले. ऑब्व्हियसली जर डेफिनेटली काय असेल याच्यामध्ये म्हणून येत आहे. बघा म्हणून आपल्याला इथं सुद्धा दिसलं होतं कुठे परिणामबोधकमध्ये, परंतु तिथे काय असेल उद्देश नव्हतं. उद्देश कधी काय असेल तर मानव ठरवतो, निसर्ग नाही. ओके, उद्देश निसर्ग ठरवत नाही. निसर्ग काय असेल तर फुनल फायनल काय असेल तर घटना घडवून आपला फुनल फायनल करतो, पण मुख्यतः उद्देश कोण ठरवतो तर उद्योग कधी काय असेल तर मानव ठरवतो. तर ठीक आहे, याच्यावर काय असेल परिपूर्णता उद्देश ठेवण्याचा मानव कंट्रोल आहे. जसं सांगितलं असेल मला चांगली शरीरयष्टी मिळावी म्हणून मी दररोज योगा करतो, तर डेफिनेटली मला शरीरयष्टी मिळावी या संबंधित काय असेल हा उद्देश आहे माझा. ओके, मला नोकरी मिळावी म्हणून मी शहरात आलो, डेफिनेटली काय असेल शहरात येण्यामागचा कारण उद्देश काय असेल तर मुख्यतः तुम्हाला काय असेल दिसेल. तर बघा याच्यामुळे असं जर म्हणून येत असेल तर पहिले जर उद्देश दिसत असेल, सॉरी आपलं काय मुख्यतः उद्देश दिसत असेल, समजून जायचं की बाबा हे ठरवलं गेलं आहे, तर त्याचा म्हणून आलं तर उद्देशबोधक हा त्याचा उत्तर असेल. ठीक आहे, लक्षात ठेवा. जो बघा याला जर मी उलटं केलं तर तो कारणमध्ये घडून जाईल. ठीक आहे, जर सांगितलं असेल की मला नोकरी मिळावी म्हणून मी काय असेल तर शहरात आलो, ठीक आहे, कसं झाला तर मी तर म्हणून म्हणून आला तर इथं उद्देश झाला. तर सांगितलं असेल मी शहरात आलो कारण मला नोकरी मिळावी, हाच उलटा झाला. ओके, म्हणजे तुम्हाला इथेच काय असेल तुम्हाला रिप्लेसमेंट दिसेल. ओके, मागे पुढे वाक्य झाले तर तुम्हाला कारक आणि उद्देशमध्ये फरक दिसूनच पडेल. ओके, एक याबाबत लक्षात ठेवा जो. आणि हे तर संकेत आहे, संकेतबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे, बोट हल्लं जर तर, ठीक आहे, बघा जर तू अभ्यास केला तर पास होशील, बोट हल्लं याचा अर्थ आहे जर अभ्यास केला तर पास होशील. ठीक आहे, जैसा करेल तसा भरेल. ओके, जर सांगितलं असेल जे चकाकते ते सोने नव्हे, असा काहीतरी आला की बोट हलताय तर समजून जायचं की उत्तर काय असेल तर याचं संबंधित उत्तर असेल. जर तरची कंडिशन आली तर आपल्याला याचे उत्तर काय मिळतात तर संकेतबोधक मिळतात. ठीक आहे, इथपर्यंत झालं असेल तुम्हाला हा सोप्या पद्धतीने कळलं असेल. बघा एक्झाममध्ये जर प्रश्न विचारला गेला की बाबा संकेतबोधक म्हणजे या वाक्यामध्ये दिलेला गौण वाक्य कोणता, तर मी तुम्हाला सांगितलं होतं प्लस, म्हणजे इथं काय सांगितलं असेल पहिला जर सांगितलं असेल तर मायनस येतो, सेकंड जर काय असेल तर प्लस येतो. म्हणजे हा जो पहिला वाक्य आहे हा मायनस आहे, दुसरा वाक्य प्लस आहे. मायनस आहे म्हणून काय असेल तर गौणत्व दर्शक आहे आणि प्लस आहे म्हणून हा प्रधानत्व सूचक आहे. ओके, वाक्य अशा पद्धतीने. एक्झाम पाठवली जर सांगितलं असेल आपण थोडेफार प्रश्नसुद्धा घेऊया. बघा याच्यामध्ये दिलेले प्रश्न आपल्याला सोप्या पद्धतीने सोडवता येईल. कशा पद्धतीने सर? बघा इथे वाक्याची जोडी काय असेल तर ओळखा म्हणताय. विजा चमकू लागल्या आणि आणि म्हटलं असेल तर डेफिनेटली इथं काय दर्शवत आहे, काय असेल तर पावसाला सुरुवात झाली. आणि म्हणताय म्हणजे इथे ॲड करायचं आहे, म्हणजे ॲड करायचं, इथं ॲड आहे, ठीक आहे, ॲड करायचं आहे. तर कधी विकल्पामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं विकल्पमध्ये कधी तुम्हाला चॉईस असेल, इथं चॉईस नाही आहे म्हणजे साहजिकच आहे, हा आणि तोची बाब नाही आहे, हे समुच्चयबोधकचं वाक्य आहे. लोक आपली स्तुती करत अथवा निंदा, बघा मी इथं सांगितलं इथं कॉन्ट्रास्ट आहे, इथं काय असेल स्तुती आणि निंदा हे कॉन्ट्रास्ट आहे, म्हणून काय असेल हा समुच्चयबोधक नाही, तर हा विकल्पबोधक होता आणि हा समुच्चयबोधक होता, म्हणजे थोडा रिप्लेस केला आयोगाने. ओके, मरावे, मरावे हे निगेटिव्ह बाब आली आणि कृतीरूपी उरावे ही पॉझिटिव्ह बाब आली. म्हणजे सांगितलं असेल इथे जर सांगितलं असेल तर नेमक्या याच्यामध्ये तुम्हाला काय दिसेल तर इथं स्तुती, सॉरी इथं स्तुती करू अथवा निंदा, एक मिनिट जर विचार केला असेल इथे प्रश्न जर विचारला गेला आहे विजा चमकू लागल्या आणि जर विचार केला तर विकल्पबोधक नाही तर याला समुच्चयबोधक असायला पाहिजे. स्तुती करो अथवा निंदा म्हणजे माझ्याकडे ऑप्शन आहेत म्हणून काय असेल हा विकल्प आहे, चॉईस आहे. ओके, जर सांगितलं असेल मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे आणि उरावे हे काय असेल तर कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट आहे म्हणून काय असेल तर न्यूनत्वबोधक म्हणजे काय असेल काहीतरी कमीपणा दाखवली आहे. ओके, इथे कमीपणा, इथे थोडा आगाऊपणा, ठीक आहे. वाटेत मोटार नादुरुस्त झाली म्हणून बघा ही घटना तुमची काय असेल तर निसर्गाद्वारे घडलेली असेल, ठीक आहे, आणि म्हणून काय असेल तर या वयास त्याला उशीर झाला, तर डेफिनेटली हे त्याचा परिणाम आहे. म्हणजे यामध्ये उत्तर कोणतं बरोबर आहे, सी आणि डी हे दोन्ही काय असेल तर उत्तर.